सर सर एक मिनिट. वैभव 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 बाजूला. थोडं दादा दादा.
हा, सकाळी ह्यांच्याशी बोलणं झालं आणि लोकशाहीचं ते कल्याणकर साहेबांनी, ते कुलकर्णी साहेबांकडून यांच्याशी बोलणं झालं आपलं.
हा, किती लोक आले तुम्ही?
आणि साधन कासारची बाकी.
हो,
एक मिनिट हा, एक मिनिट हा.
आता बोला, आपले लोक इकडे आहेत, हो हो यायला पाहिजे.
तुम्हाला बघितलं त्यांचा मला बोलतात.
हा हा बोललो मी.
मी एवढा दिवस ऐकलं होतं तुम्ही गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत. Thank you so much.
तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात त्याबद्दल आमचं धन्यवाद.
खरंच खरंच.
प्रत्येक वेळेस सर, प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही
बोलत होतो बऱ्याच लोकांशी, बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले, त्यांच्याशी बोलत होतो तर त्यांना थोडंसं ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय, आता बोलतोय नुसतं फोनवर, पण मग ते मला पण राहवलं नाही. मला पण म्हटलं आपलं आपण अं, प्रत्यक्ष केलं पाहिजे.
आम्हाला असं वाटलं आपलं आता
जीवात जीवाला जीवात.
सिरियसली, सकाळपासून आम्ही एअरपोर्टवरतीच होतो वाट बघत.
अभिजित साहेबांची फार मदत.
हा, सिरियसली.
स्वतः हॉटेलवर आले ते.
स्वतः भेटले आम्हाला.
दहा बारा ठिकाणी गेले ते.
शिंदे साहेबांचा शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा, भारत माता की
विजय. भारत माता की जय.
जय शिवाजी.
शिवाजी महाराज जय. महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. साहेब तुम्हाला साष्टांग साहेब तुम्हाला साष्टांग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
एक मिनिट.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेपरमध्ये वाचणं, बातम्यात बघणं आणि प्रत्यक्ष अनुभव घेणं.
खाली ठेव.
सांगतायत शब्द नाही बोलतोय.
आणि त्याला पण आहे ना, लहान मुलांना वाईट कळतात, त्या पण म्हणतात न्यूज बघून त्याला कळतात का मारलं त्यांनी त्या लोकांना, आपण कधी जाणार घरी, आपलं विमान कधी येणार.
बरोबर.
मला
शिंदे साहेब, शिंदे साहेब.
म्हणजे आम्ही इथं राहिलो, तीन दिवसाचा सीन होता, पण काश्मीरच्या लोकांबद्दल हे सांगायचं की त्या लोकांनी खूप मदत केली.
शिंदे साहेब. मी नाशिकचा. ठीक आहे. आम्ही आहोत तिथे, सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे.
सर, मला तुम्हाला स्पेशल सांगायचं, इथले जे काश्मीर लोकल लोक आहेत, त्यांनी आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे अ, अगदी फॅमिली, घरचे लोक आहेत अशी मदत.
हा. बरोबर, हो.
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद मानलं पाहिजे.
नाही, ते आता तोही आमच्या डोक्यात आहे.
तुमचं तर आहेच.
संजय नाहर म्हणून आहे, सरहदचं काम करतात तिकडे.
मी नंतर
सरहद नावाची संस्था आहे त्यांची, संजय नाहर. त्यांनी काश्मीरमध्ये खूप काम केले आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलंय आणि तिथे जेव्हा ते झालं ना सगळं, आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलंय, मोठं काम केलं.
ओके.
ते सरहदचे मला संजय नाहर पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत केली.
सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एकामध्ये की बाबा आपले साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार, किती वेळ होते साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे आणि कधी घाई असेल कधी घरी पोहोचतोय साहेबांसोबत. खरं खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी.
आम्हाला दुःख, अ, मला तर खूप दुःख वाटते की ते सगळं झालं ते आणि आपले महाराष्ट्राचे लोक सुद्धा इथे अडकले होते, पण अ, महाराष्ट्राच्या लोकांसाठी आपले महाराष्ट्राचे खरंच साहेब आले त्याचा आम्हाला
खूप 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 मोठी गोष्ट आहे, लाईक खरं खूप मोठी गोष्ट आहे.
आणि आता आम्ही सुखरूप घरी पोहोचणार याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण guarantee.
मी व्हिडिओ कॉलवर माझ्या फॅमिलीला सांगितलं की साहेब आहेत, सो मी इथे सुखरूप आहे.
भेटायला.
मला शिंदे साहेबांना पहिलं तर खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि अ, त्यांनी अगदी अ, काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले, आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले. त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे. Thank you so much.